Hors Pia

भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या चौकटीत राहून पारदर्शकपणे नेहमी इलेक्शन होतात हे धक्कादायक आहे की महाराष्ट्रातलं अतिशय सुसंस्कृत असं शहर म्हणजे आपलं नाशिक आहे नाशिक मध्ये नेहमी लोक शिक्षणासाठी व्यवसायासाठी एक आदर्श गाव म्हणून आम्ही नाशिक शहराकडे बघतो आज नाशिक मध्ये एक धक्कादायक गोष्ट झाली आणि पहिल्यांदा नाही या आठवड्यात तिसरी का चौथी घटना आहे आमच्या उमेदवारांच्या आई पहिलं त्यांच्यावर हल्ला झाला आणि दुर्दैवाय मला भाष्य करावं की अतिशय खालच्या पातळीची भाषा त्यांच्याबद्दल वापरली त्यानंतर आमचे कॅन्डिडेटचे भाऊ गोकुळ आज गोकुळच्या वर हल्ला झाला त्यांनी तातडीने पोलीस बोलून गेले पोलीस आले पोलीस आल्यानंतरही आमच्या या गोकुळच्या गाडीवर हल्ला केला एवढी हिंमत येते कुठून या राज्याचे गृहमंत्री डी सी एम वन देवेंद्र फडणवीस जी आपको देना पडेगा काय झाली गुंडागरची तुमच्या बाजूच्या लोकांनी आमच्या लोकांवर आज हल्ले करायला सुरू केली आमच्या या गोकुळला काय झालं असतं तर कोण जबाबदार आहे काय दाखवलं अस मी कसं बोलले असते ताईंचे आणि काय करत होते फक्त ताई आणि गोकुळ शांततेच्या मार्गाने संविधानाच्या चौकटीत राहून प्रचार करत होते ही आमची चूक आम्ही सत्याच्या मार्गाने चालतो संविधानाच्या मार्गाने चालतो ही आमची चूक आणि समोरच्या लोकांनी आमच्या लोकांवर हल्ले करायचे नाही चले ये सब मी आता सीपींना भेटले त्यांनी शब्द मला दिलाय की परत असं होणार नाही पण जर पुन्हा आमच्या कुठल्याही कॅन्डिडेट आणि महाविकास आघाडीतल्या कुठल्याही पदाधिकारी उमेदवार त्याच्यात महाराष्ट्रात सत्तेस असलेल्या कोणीही त्यांच्या केसालाही धक्का दिला तर आम्ही सगळे मिळून अमोरण उपोषण मुंबईला जाऊ गृहमंत्र्याच्या घराच्या बाहेर करू आता आपण स्वतः करीन आता आपण पोलिसांसोबत चर्चा केली नेमकी काय चर्चा झाली आहे कारण समोर महायुतीकडनं देखील आरोप केला जातोय हो की पैसे वाटले जात होते त्यामुळे ही संपूर्ण घटना घडली गट एक मिनिट जरी समजा एक तर पैसे वाटत जात नव्हते एक मिनिट धरून चालूया की हे तुम्ही म्हणताय म्हणून हे काहीही कृती करत असते तरी आपण लोकांनी दंड्यानी मारायचं आणि उद्या गोकुळला काय झालं तर ते पोलीस स्टेशनवर का नाही गेले ते इलेक्शन कमिशन मध्ये जाऊ शकतात पोलीस आणि जर एखादी कृती अगदी तुमचं खरं मी संपते जरी होत असेल तर कुणावर हात उगारायचा अधिकार कुणाला नाही एक तर मी पुन्हा सांगते कोणीही पैसे वाटत नव्हतं ते स्लिपा वाटत होते स्लिपा वाटत हा देशात गुन्हा आहे का तर तो गुन्हा मला मान्य एका सशक्त लोकशाहीमध्ये स्लिपा वाटायची जबाबदारी ही दोन्ही पक्षात असते आणि गोकुळला एकटं बघून त्याच्या गाडीवर हल्ला झाला ती गाडी पोलिसांनी मान्य केलंय की पोलिसांसमोर ही घटना झालेली आहे उमेदवारांच्या देखील हल्ला झाला होता गेला होता आपण गेला का त्या प्रकारांचं पुढे काय झालं कुठल्या उमेदवारांच्या आईनवर देखील हल्ला हल्ला झाल्याचं आपण सांगितलं त्या सगळ्या गोष्टीची कंप्लेन आम्ही पोलीस स्टेशनला केलेली आहे आणि माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यावर माझा विश्वास नाही पण महाराष्ट्राच्या पोलिसांवर आहे महाराष्ट्राचे पोलीस खरंच चांगले मला लतार्थ अभिमान आहे महाराष्ट्राच्या पोलिसांचा पण ज्या पद्धतीने हे जे सत्तेमधलेले लोक आहेत ते आमच्या लोकांवर हल्ला करतायत त्यांनी काठी आणि बंदुकीने आमच्यावर हल्ला करावा आमच्या हातात आम्ही संविधानच जीव त्याच पद्धतीने आम्ही वागत राहा मुद्द्यावरची निवडणूक मुद्द्यावर किती असं वाटत याचा हा प्रश्न तुम्ही मला नाही विचारायला पाहिजे या राज्याच्या गृहमंत्र्याला विचारायला पाहिजे कारण का हे गृहमंत्र्याचे लोक आहेत जे असं वाटत तरी मागच्या काही दिवसांपासून फक्त नाशिकच नव्हे तर वेगवेगळ्या ठिकाणी घटना घडत आहेत आपण काही या संदर्भात याला पूर्णपणे जबाबदार या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत याच उत्तर त्यांनी द्यावं लागेल कारण काही सगळी जबाबदारी सरकारची असते आणि तेच अनेक वर्ष या राज्याचे गृहमंत्री राहिलेत ना बदलापूरची घटना यांच्याच काळात झाली महिलांवरचे अत्याचार यांच्याच काळात झाले आणि त्यांच्याच पक्षाचे जेव्हा धनंजय जे माडिक म्हणाले की महिलांचे आम्ही फोटो काढू महिलांना आम्ही बघू काय कार्यक्रम त्यांचा करायचा तेव्हा तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी आणि संविधानाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे ते गुंडागर्जी या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या सगळ्या या कॅन्डिडेट्सने सुरू केली दुर्दैव त्याचा आम्ही जाहीर मतदानाला अजून तीन ते चार दिवस बाकी आहेत आ... आपण अशा घटना अजून घडणार असं गृहित धरताय म्हणतात नाही तुम्ही पन... थांबल्या पाहिजे मी गृहित नाही धरत महाविकास आघाडी की अशा गोष्टी तातडीने थांबल्या पाहिजे असं म्हणते मी आपण आपण महाविकास आघाडीच्या पदाधिकारी नेत्यांना नेमकं काय सांगत अजून तीन ते चार दिवस काय सांगणार आम्ही शांतते आम्ही संविधान करूनच काम करतो प्रॉब्लेम आमचा नाहीये प्रॉब्लेम सत्तेत असलेल्या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षाचा आहे आम्ही ना अस गलिच्छा राजकारण कधी केलं आणि कधी करणारी नाही करतील आणि अशी घटना परत होणार नाही आम्ही आमचा पोलिसांवर विश्वास आहे महाराष्ट्राच्या पोलिसांचा आम्हाला सार्थ येणार आहे प्रॉब्लेम पोलिसांचा नाहीये पोलीस हे भारतीय जनता पक्षांनी सूट दिलेल्या चुकीचं काम करणारे त्यांचे सगळे लोकांना त्यांचा प्रॉब्लेम आहे आणि त्यांना सपोर्ट कदाचित या राज्याचे गृहमंत्री राहिलेले देवाभाऊ म्हणतात ना आता त्यांना देना पडेगा थँक्यू भाऊ थँक्यू धमकी दिली जाते भर सभेतून भारतीय जनता पक्ष महिलांना धमकी देता कुठला चाललाय मार कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष मल्लिकार्जुन खरगे मी तुम्हाला सांगू त्यांनी जरूर आमच्या बॅग चेक करावे रडीचा डाव आहे आणि ते कधीतरी भाषणांमध्ये मान्य करतात की रडीचा डाव खेळतात त्याच्यामुळे आम्हाला सवय झाली विरोधी पक्षात असला की त्याला आईस कर आईस म्हणजे बर्फ नाही इन्कम टॅक्स सीबीआय ईडी आईस विरोधा पक्षांवर अन्याय करायचा घाबरायचे आज उद्योग करतात ते रडीचा एक वेगळा प्रश्न आपण या प्रचाराच्या निमित्ताने राज्यभर जात रॅली वातावरण आहे महाविकास आघाडी कडे काय लोकांचं कौल आहे का कसं प्रतिसाद तुमच्या चॅनल वर न दाखवतायत कौल आमच्याकडून तुमचे सगळे चॅनल आहेत आणि हा आज हा मुद्दा इलेक्शनचा नाही हा आमच्या सगळ्या उमेदवारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे त्याच्यामुळे आज मला विचारला तर आमचे उमेदवार त्यांचे बंधू गोकुळ त्यांची आई यांच्या सगळ्यांवर माझी मागणी आहे की त्यांना सुरक्षितता द्यावी आणि आमच्या कुठल्याही महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही उमेदवाराला जर त्यांच्या केसालाही धक्का लागला तर देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष आपको जवाब देना पडेगा कारण का या सगळ्याला फक्त आणि फक्त ते जबाबदार आहेत मला सांगा सत्तेत त्या लोकांची हिंमतच कशी होती आमच्या लोकांवर असा अन्याय करायचे आणि गाड्या फोडत आहे आवा महाराष्ट्र आता देशात कुठलंच असं राज्य नाही मणिपूरमध्ये अशा घटना होत आहेत जिथे भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे जिथे जिथे जातीय जनता पक्षाचं राज्य आहे तिथे विरोधी पक्षाला द, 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 दम करायचं सातत्याने हा प्रयत्न करत असतात कारण का त्यांच्या पायाची वाळू झालेली आहे बाबतीत गणेश गीते यांच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून मी तक्रार केलेली आहे आणि हा जो प्रकार आहे या संदर्भात पण मी पोलिस आयुक्तांकडे आणि स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार करणार आहे कारण मागे मी बोललो होतो मी जर खरं आहे तर मी घाबरू काबर जर ऑलरेडी आम्ही धरलेले पैसे पोलिसांना या गोष्टी माहिती तर मग मा कर नाही त्याला डर कशाला आणि अशा गोष्टी जर करायच्या असतील लोकशाहीला जर कुठेतरी वाचवायचं असेल तर मात्र अशा ज्या प्रवृत्ती आहे त्यांना थांबवणं महत्वाचं आम्ही आता पोलिसांना कळवलेलं आहे आणि पोलीस आम्हाला सहकार्य करतील अशी मला अपेक्षा आहे व्हिडिओ मी पाठवला आहे त्या व्हिडिओत आपण बघून घ्यावं कारण मी वकील माणूस हे पुराव्याशिवाय बोलणार नाही त्या व्हिडिओत सगळं आलेलं आहे आणि त्या व्हिडिओत फक्त बोला चाली झालेली आहे भांडण सुद्धा नाही आणि कार्यकर्त्यांनी पैसे वाटप वाटताना अडवलेले त्याच्यामुळे तिथं काही मोडतोड करायचा तोडफोड करायचा प्रश्नच येत नाही हे स्वतःबद्दल काहीतरी लोकांना सिंपती मिळावी म्हणून असलेला पॉलिटिकल स्टंट आहे काय आपली सुप्रिया पक्षाचा जो उमेदवार आहे तो नाशकातल्या इतिहासातला महापालिकेतला सगळ्यात मोठा घोटाळा करून बसलेला उमेदवार आहे आणि फक्त पैशाच्या भरोश्यावर निवडणुकीला सामोरं जाणार आहे हे सगळ्या नाशिक शहराला माहिती आहे आणि त्याच्यामुळे पैशाचा इथं सर्रास वापर ते करतायत परंतु मतदार आणि जनता ही जागरूक आहे सकाळी त्यांचा कार्यकर्ता जेव्हा पैसे वाटत होता तेव्हा तिथे लोकांनी त्याला पकडलं आणि पकडून काही कार्यकर्त्यांना सांगितलं ते तिथे गेलो त्यांनी व्हिडिओ शूटिंग काढली आणि व्हिडिओ शूटिंग सकट पोलिसांना त्यांच्या ताब्यात दिले तिथे गणेश गीतेंचे भाऊ आले त्यांनी तो कार्यकर्त्यांना वाचवायचा प्रयत्न केला पोलिसांवर दबाव टाकायचा प्रयत्न केला परंतु सगळं व्हिडिओ शूटिंगमध्ये आलेलं आहे जेव्हा त्यांच्यावर बाजू उलटायला लागली तेव्हा त्यांनी काज बंद करून त्या कार्यकर्त्याची बाजू घेतली नाही आणि त्याच्यामुळे हे जे वाटप चालू आहे हे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे हे जे आनागोंदी चालू आहे ते थांबलं पाहिजे आज सुप्रिया ताई ज्येष्ठ नेते आहेत पवार परिवाराबद्दल आम्हाला आदर आहे परंतु सुप्रिया ताईंना इथली स्थानिक परिस्थिती माहिती नाही इथं जे उमेदवार दिलाय त्याचं बॅकग्राऊंड माहिती नाही त्यांनी माझ्यावर असाच आरोप केला होता की खोटी ऑडिओ क्लिप दाखवली आणि ती ऑडिओ क्लिप जेव्हा पोलिसांनी चेक केली तेव्हा ती खोटी आढळल्यामुळे मी कालच पोलीस आयुक्तांना सांगितलं की यांच्यावर गुन्हा दाखल करा कारण माझी बदनामी केली गेली आजही तोच प्रकार झालेला आहे बदनामीसाठी सवंग प्रसिद्धीसाठी कुठेतरी लोकांना गैरसमज पसरवण्यासाठी हा प्रकार होतोय आणि सर्वात महत्वाचं सुप्रियाताईंनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आज सी पी ऑफिसला त्या बसल्या त्यांनी उपोषणाचा इशारा दिला लोकशाही वाचवायचं केलं परंतु सुप्रिया ताईंचा मागे जो माणूस उभा होता अशोक साधभाई त्यांना काल जेलरोड येथे उघड उघड दारू वाटताना पकडलं आणि त्यांच्यावर काल केस पण झाली सांगा अशा आरोपीला तुम्ही प्रेस कॉन्फरन्स मध्ये घेऊन बसता आणि आरोप आमच्यावर करता हे कुठपत लोकशाहीला धरून ये त्याच्यामुळे माझ्याकडे पैसे एका दुनियाला माहिती आहे पैसे कोण वापरतं हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी बदनाम करायचं समोरच्या चारित्र्यावर डाग पाडून निवडणुकीत त्याचा फायदा घ्यायचा म्हणून हे उद्योग चाललेले आहेत